सांगोला महामार्गावर मोटरसायकल आणि टेम्पो यांच्यातील भीषण अपघातात दोघे चुलत भाऊ जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यशराज नानासाहेब शिंदे वयवर्ष पंधरा आणि देवदत्त दिलीप शिंदे वयवर्ष वीस, दोघेही राहणार शेगाव, तालुका जत अशी मृतांची नावे आहेत. ही घटना सोमवारी तीन मार्च रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. सांगोला जत राष्ट्रीय महामार्गावर जतपासून तीन किलोमीटरवर हा अपघात झाला. या प्रकरणी जत पोलिसांनी टेम्पो चालक विशाल रघुनाथ नलवडे, राहणार टाकळी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर याला अटक केली आहे. यशराज आणि देवदत्त चुलत भाऊ होते. सकाळी जतमधील काम आटपून ते दुचाकीवरून शेगावला परतत होते. टेम्पोने त्यांच्या दुचाकीस जोरदार धडक दिली. पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर आणि उपनिरीक्षक जीवन कांबळे यांनी अपघातग्रस्तांना शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र तत्पूर्वी दोघांचा मृत्यू झाला होता. देवदत्त हा वाहन चालक म्हणून काम करत होता. त्याच्या मागे भाऊ आणि आई असा परिवार आहे. तर यशराज हा इयत्ता आठवीत शिकत होता. त्याच्या मागे भाऊ, आई आणि वडील असा परिवार आहे. यशराज हा शेगाव येथील विजयसिंह डफळे हायस्कूलमध्ये आठवीच्या वर्गात होता. तो सोमवारी शाळेत परीक्षेसाठी गेला होता. परीक्षा देऊन भावासोबत दुचाकीवरून जतला गेला होता. परत येत असताना दोघांवर काळाने झडप घातली. शिंदे कुटुंबातील दोघा युवकांच्या अपघाती मृत्यूची माहिती समजताच शेगावमध्ये शोककळा पसरली. परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.